महादेव कळंबटे देखील दिग्दर्शित सविनय सादर होत आहे शिंदोरासुराचा.
ब्रह्मदेवाय नमः. ओम ब्रह्मदेवाय नमः. ओम ब्रह्मदेवाय नमः. ओम ब्रह्मदेवाय नमः.
उठ वत्सा, डोळे उघड, तुझी अथांग भक्ती पाहून मी प्रसन्न झालो आहे.
हे सृष्टीच्या निर्माणकर्त्या ब्रह्मपिता, तुम्ही खरोखरच महासमर्थ आणि सर्व शक्तिमान आहात. तुम्हाला माझा दंडवत प्रणाम.
तथास्तु.
प्रभू, तुम्ही माझी भक्ती पाहून जर माझ्यावर खरोखरच प्रसन्न झाला असाल तर मला अमरत्वाचं वरदान द्या.
नाही वत्सा, मी तुला अमृताचा देव वर देऊ शकत नाही, कारण या पृथ्वी तलावरती असंख्य जीवसृष्टी वास करत आहे.
आ,
या सर्वांना मृत्यू हा अटळ आहे. तू एखादा दुसरा वर माग पाहू, निश्चितच तुझा हा इच्छा मी पूर्ण करू पाहू.
ब्रह्मदेवा, या नरदेहाची उत्पत्ती आपल्या जांभईतून झाली, तरीही आज आपण मला अमरत्वाचं वरदान देण्यास नकार देत आहे, म्हणजे हा माझ्यावर होणारा अन्यायच तर आहे. ठीक आहे ब्रह्मदेवा, मग निदान देव दानव अथवा मानव या कोणाकडूनही माझा मृत्यू होणार नाही, निदान असा तरी वर द्या.
निश्चित वत्सा, हे घे शस्त्र. परंतु वत्सा, दैवशक्तीपासून सावध राहा. येतो मी, तथास्तु.
कित्येक वर्ष कित्येक वर्ष ज्या शक्तीची मी वाट पाहत होतो ती महाशक्ती ब्रह्मदेवाच्या वराने मला प्राप्त झाली आहे.
ब्रह्मदेवाकडून मिळालेल्या अमरदानाच्या बळावर अखंड त्रैलोक्यात महाप्रलय घडवून आणणार हा सिंधुरासूर. देव हो, तुम्ही पाहाच या सिंधुरासुराचा रणसंग्राम. नाही तुम्हा सर्व देवांना सळो की पळो करून सोडलं तर नाव सांगणार नाही दैत्यराज सिंधुरासूर म्हणून. <laughs> यापुढे या संपूर्ण ब्रह्मांडात फक्त आणि फक्त एकाच मंत्राचा नाद घुमणार, ओम सिंधुरासुराय नमः.
नारायण
आला हा कळला आला
नमो
या नारदाच्या अंगाला आता
नमो
हा ब्रह्मदेवाच्या
नारायण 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 नारायण
या या नारद स्वामी या. अतिथी देवो भव.
नारायण नारायण. अरे सिंधुरासुरा, आज फार आनंदी आनंदी दिसत आहेस.
नारद मुनी, आज मी माझ्या भक्तीनं शक्ती मिळवणार हे शक्ती.
नारायण नारायण. काय शक्ती मिळवलीस?
हा
अरे पण ती कशी काय?
नारद मुनी, ब्रह्मदेवांच्या जांभईतून माझी उत्पत्ती झाल्यापासून मी ब्रह्मदेवांची हजारो वर्ष तपश्चर्या केली. तेव्हा ब्रह्मदेव माझ्यावर प्रसन्नही झाले आणि त्यांनी मला देव दानव अथवा मानव या कोणाकडूनही माझा मृत्यू होणार नाही असं वरदान सुद्धा दिलंय. हे बघा, तुम्ही मात्र कोणाला हे सांगू नका.
नारायण नारायण. छे छे, मी कशाला सांगतोय?
हा हा
आता तू असं कर, देव आपापल्या नगरी आरामात सुख भोगत आहेत, त्यांच्यावर दहशत निर्माण कर, तरच तुझे कल्याण.
तू तू मला ब्रह्मज्ञान शिकवू नकोस. काय करायचं आणि काय नाही हे माझं मला चांगलं कळतं. तुझ्या त्या सर्व देवांना पराभूत करून या त्रैलोक्याचा राजा होण्याचं माझं स्वप्न आहे आणि ते मी साध्य करणार. <laughs>
नारायण नारायण. अरे मग आता वेळ लावू नकोस. त्या देवाने समुद्र मंथनाच्या वेळी तुम्हा दैत्यांचा कपटाने गळा कापला होता.
हा
त्या देवांना पराभूत करशील तेव्हाच समजेल तू खरा पराक्रमी वीर आहेस म्हणून. प्रथम प्रथम त्या इंद्राची अमरावती लूट. चल लाग कामाला.
नारद मुनी, आजपर्यंत आजपर्यंत देवांच्या अनेक गोष्टी खपवून घेतल्या, पण यापुढे खपवून घेणार नाही मी. ब्रह्मदेवाच्या वराची प्रचिती म्हणजे पृथ्वी आणि पाताळ जिंकून पहिली स्वारी अमरावतीवर देवेंद्रावर आक्रमण करून त्या ठिकाणी माझी सत्ता प्रस्थापित करणार. हा
अमरावतीवर आक्रमण करण्यासाठी निघाला आहे. ही बातमी आपण देवराज इंद्रांना जाऊन सांगूया. नारायण नारायण. तेहतीस कोटी देवतांचा राजा हा देवेंद्र. माझी ही अमरावती अमरपुरी झाली असून तिची निर्मिती विश्वकर्माने केली आणि दशलक्ष योजनेने प्रसारित झाली. माझ्या या देवसभेत चंद्र, सूर्य, नारद, वायुदेव आदी देव उपस्थित असतात आणि कनकाच्या गायनावर रंभा अशा नृत्य करतात. त्यांचे ते नृत्य पाहून सारे देवगण खुश होतात. अशी ही माझी सुखकर अमरावती आहे. नारायण नारायण. हरी निघाली अमरावती इंद्र देवाच्या या भेटी, स्वारी निघाली अमरावती इंद्र देवाच्या या भेटी. मन मंदिरी भक्ती करोडी, मन हे मी सावले माझे, मन हे मी सावले. निघाली अमरावती इंद्र देवाच्या या भेटी, स्वारी निघाली अमरावती इंद्र देवाच्या या भेटी. मन मंदिरी भक्ती करोडी, मन हे मी सावले ओ माझे, मन हे मी सावले. नारायण नारायण नारायण.
आज सर्वप्रथम तुझ्या या अमरावतीवर आक्रमण करण्यासाठी आलो. तेव्हा माझ्याशी युद्ध करण्याएवढं सामर्थ्य जर तुझ्या असेल तर माझ्याशी युद्ध कर. माझ्या माझ्या बापातून माझी आलो.
अरे सिंधुरासुर दैत्य, अरे तुला बळी द्यायला तयार आहे. माझ्या पावली परत जा, पाताळात राज्य कर, नाहीतर तुझा नाश अनिश्चित आहे.
नाश विनाश सर्वनाश देवेंद्रा, अरे नाश माझा की तुझा तेवढा काळच
अरे सिंधुरासुर दैत्य, तू ब्रह्माची घोर तपस्या करून त्यांच्याकडून एक वर प्राप्त करून घेतला आहे. त्या वरामध्ये तुम्ही दडले आहे हे तुम्हाला दैत्याला कधी कळलं नाही आणि कळणार सुद्धा नाही.
माझा मृत्यू झाला तर ब्रह्माच्या वराला शाप लागेल. ब्रह्मदेवाच्या वराने अमर झालो. देव दानव किंवा मानव या कोणाकरवी माझा पराभव होऊ शकत नाही.
अरे या भूतलावर जन्मलेल्या प्रत्येक प्राण्यात मृत्यू हा अटळ आहे, तर तुझ्यासारख्या दैत्याची काय कथा?
मी दैत्य, मी दैत्य काय, पण माझी सत्ता तुझ्या अमरावतीवर चालणार. तुझ्या या अमरावतीचा सम्राट हा सिंधुरासुर जाणार.
अमरावतीवर असंख्य दैत्यांना आक्रमण केली, तर त्या इंद्रदेवाने त्यांना पाय तुडवलं. तुझ्यासारख्या दैत्याची काय कथा?
देवेंद्र, अरे आज तुझ्या छाताडावर पाय होऊन तुझ्या अमरावती.
तुझ्या अमरावतीवर आक्रमण करण्यासाठी आलो. तेव्हा माझ्याशी युद्ध करण्या एवढं सामर्थ्य जर तुझ्या अंगी असेल तर माझ्याशी युद्ध कर, नाहीतर तुझी अमरावती माझ्या स्वाधीन करून इथून निघून जा.
अरे सिंधुरासुर दैत्य, असंख्य दैत्य, परंतु त्याला इंद्रदेवाने
अरे या सिंधुरासुराच्या बाहुबळाला टक्कर देण्याएवढं सामर्थ्य कुणाच्याही अंगी नाही. तुला शेवटचं सांगतो, की अमरावती सोडून निघून जा. आता आज आज तुझा विनाश निश्चित.
अरे सगळं दैत्य, हे सगळं मला शक्य आहे. सूर्यास्त पश्चिमेस उगवेल, चंद्र आपली दिशा बदलेल, परंतु परंतु या इंद्रदेवाने टाकलेलं पाऊल कदापि मागे येणार नाही.
काय काय करशील? मला मारशील? माझा वध करशील? घाबरू घाबरू नको. देवेंद्र, अरे तुला लाज वाटली पाहिजे स्वतःला देव म्हणताना. इंद्राला भ्रष्ट तूच करीस ना.
अरे दैत्य, ती फक्त एक क्रीडा आपली देव तुला तुला त्यांना कधी कळणार सुद्धा नाही.
भयभीत झाला देवराज इंद्र या सिंधुरासुराच्या बाहुबळापुढे भयभीत झाला. अखेर विजयी या सिंधुरासुराचा झाला. हा, ही अमरावती माझी झाली.